मंत्री अब्दुल सत्तारांच्या या वादग्रस्त व्हिडिओवरनं विरोधी पक्षनेते वडेट्टीवारांनीही टीका केली. सत्तारांच्या वक्तव्यानं Mahayuti सरकारचा खरा चेहरा जनतेसमोर आणल्याचं वडेट्टीवार म्हणाले. पोलीस सत्ताधाऱ्यांची बटीक म्हणून काम करतायत, त्यामुळे जनताच त्यांना जागा दाखवणार असल्याची टीका विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते Ambadas दानवेंनीही केली आहे.
अब्दुल सत्तारांचे खरंच आभार मानले पाहिजेत, त्यांना धन्यवाद दिले पाहिजेत की अब्दुल सत्तार, तुम्ही महायुतीचा मंत्री म्हणून भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या चेहऱ्या चेहऱ्यावर असलेला पडदा टराटरा फाडताय. अरे हा हे मंत्री आहेत की गुंड आहेत?
मंत्र्यांनी आदेश द्यायची गरज नाही. मंत्र्यांनी आदेश काय पोलिसांना द्यायचे नसतात डायरेक्ट. आणि त्याच्यामुळे पोलिसही जर त्यांच्या पद्धतीनं तिथं सिल्लोडमध्ये बटीक झालेले असतील तर मला असं वाटतं सगळ्या आत्ताच्या व्यवस्थेने याचा विचार करण्याची आवश्यकता आहे.